विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केलेल्या पुणे पुस्तक महोत्सवात सहभाग नोंदवला. पाहुयात याच संदर्भातील सविस्तर बातमी. लोकसेवा प्रतिष्ठान संचलित इंग्लिश मिडीयम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित साहित्य, साहित्यिक, सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रमांच्या पुणे पुस्तक महोत्सवात सहभाग नोंदवला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांनीही चिल्ड्रन्स कॉर्नरमध्ये चित्रकला, लेखन कार्यशाळा, कथागोष्ठींची उपक्रम, स्टोरी टेलिंग अशा विविध उपक्रमात सहभाग घेतला. विद्यार्थी आणि शिक्षकांनी शैक्षणिक पुस्तकांसोबतच वैज्ञानिक, धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक या प्रकारच्या पुस्तकांमध्ये कथा, कविता, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र याचबरोबर स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक असणारी वेगवेगळी पुस्तके हाताळली. या पुस्तक महोत्सवात पंधरापेक्षा अधिक भाषेतील सुमारे अडीच लाख पुस्तके ही अडीचशे स्टॉलच्या माध्यमातून उपलब्ध होती. याबद्दल लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांनी मुलांना मार्गदर्शनपर संदेश दिला. या उपक्रमावेळी शाळेतील विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.